नमस्कार, सुप्रभात.
आयुष्य एकदाच मिळतं, त्यामुळं दुसऱ्याच्या चुका शोधून तिसऱ्याला सांगण्यात आपलं आयुष्य व्यर्थ वाया घालवू नये. त्याऐवजी आपल्यातील गुणदोष ओळखून सुधारण्यात आपला वेळ खर्च करावा. झाडाला पाणी आणि नात्यांना सुसंवाद असलाच पाहिजे, तरच ती टिकतात, अन्यथा ती तुटतात. एक मुळापासून तर एक मनापासून. आपल्यावर वार करणारे आपलेच असतात आणि खबरी देणारे पण आपलेच असतात. आणि नेमकं या सगळ्या गोष्टी वेळ निघून गेल्यावरच कळतात. वेळ बदलते ती एवढ्यासाठीच, ज्यामुळं भोवतालच्या कोलाहलात आपले आणि परके स्वतःला नीटपणे ओळखता येतील. आपल्या किमतीचा आणि हिमतीचा तसा अंदाज कधीच कुणाला लागू द्यायचा नसतो, कारण समोरचा आपल्या या दोनच गोष्टी नेहमी शोधत असतो. आपल्याला अगदी मनापासून आनंदी राहायचं असेल तर एक सोपा उपाय म्हणजे अनावश्यक गोष्टींकडे पूर्णपणे दुर्लक्ष करणे. नियमित वाचन केल्याने आपले अज्ञान किती आहे हे आपल्याला समजून येते आणि वाचन न केल्याने आपले अज्ञान किती आहे हे सगळ्या जगाला कळते. नशिबात नसलेली गोष्ट खेचून आणण्याचं सामर्थ्य प्रत्येकात असतं, त्यासाठी महत्त्वाची असते ती जिद्द आणि प्रयत्नांची पराकाष्ठा. धन्यवाद.